आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी श्रीवर्धन तालुक्यातील मुळगाव कोळीवाडा येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळालं आहे. सकाळपासूनच मंदिर परिसरात वारकऱ्यांची गर्दी, टाळ मृदुंगाचा गजर आणि हरिपाठ भजनांनी परिसर दुमदुमून गेला होता. वारकरी संप्रदायाने कीर्तनात ठेका धरलाय, तर महिलांनी भक्तांनी पारंपरिक वेशात फुगडी घालत विठ्ठल नामाचा गजर केलाय. मंदिरात सकाळपासूनच दर्शनासाठी भाविकांची एक मोठी गर्दी पाहायला मिळाली आहे, तर भक्तांनी ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषात विठ्ठलाचं दर्शन घेतलंय. विशेष आकर्षण ठरलंय ते म्हणजे श्रीवर्धन येथील किशोरी वर्गाकडून आयोजित केलेली पायी दिंडी यात्रा. उत्साहात भरलेली ही बाल दिंडी टाळ मृदुंग व भजनांच्या साथीत विठुरायाच्या चरणी पोहोचली आहे. या उपक्रमाने परिसरात श्रद्धा, संस्कार आणि भक्ती यांचं सुंदर दर्शन घडवल्याचं दिसून आलंय. श्रीवर्धन शहरातील विविध भागातही कीर्तन, भजन, महाप्रसाद आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तसंच शहरात अनेक ठिकाणी विठ्ठलाचं आकर्षक रांगोळी चित्र, पुष्प सजावट आणि पताका लावून वातावरण भक्तिमय करण्यात आलं होतं. तर पंढरीची वारी श्रीवर्धन गावी असा भक्तिभाव सर्वत्र अनुभवायला मिळाला आहे.